नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. 22 जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांनी गुढी उभारून स्वागत करावं, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केलं आवाहन. 2024 साली होणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदारांनी एक वेळ मनसेला संधी देऊन पाहावं, प्रवक्ते योगेश शिले यांचं प्रतिपादन. महिलांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, खासदार सुनील तटकरे यांनी केलं आवाहन. आणि काँग्रेसचे भ्रष्ट खासदार धीरज शाहू यांच्या विरोधात रत्नागिरी इथं भाजपतर्फे करण्यात आलं आंदोलन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत होणाऱ्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांनी घरावर गुढी उभारून स्वागत करावं असं आवाहन पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केलं आहे.
दुसरं, मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला देखील आवाहन करणार आहे की 22 तारखेला जर आपण गुढी उभारून त्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचं स्वागत केलं तर रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रातला सगळ्यात चांगल्या पद्धतीनं राम मंदिराचा लोकार्पण सोहळा साजरा करणारा जिल्हा ठरू शकतो, यासाठी मी प्रयत्न करणार आहे. जेवढे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मी स्वतः पत्र लिहिणार आहे. त्याच्यामध्ये सिंधुदुर्गातले असतील, रत्नागिरीतले असतील, रायगडमधले असतील, महाराष्ट्रातले असतील. तर हा आपल्या सगळ्यांसाठीच अतिशय मोठा सोहळा आहे आणि या सोहळ्याचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवसेना पक्ष देखील करेल आणि प्रशासन देखील करेल.
रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी श्रीराम मंदिर उद्घाटना दिवशी नागरिकांनी काय काय करावं याबाबतची सविस्तर माहिती दिली.
केंद्र सरकारच्या वतीनं, तिथल्या ट्रस्टींच्या वतीनं हा लोकार्पण सोहळा 22 तारखेला पार पडणार आहे आणि हा लोकार्पण सोहळा पार पडत असताना आपली देखील फार मोठी अस्मिता आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये या लोकार्पण सोहळ्याला पाहता यावं यासाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, म्हणजे राजापूर असेल, लांजा असेल, रत्नागिरी शहर असेल, शहराच्या ठिकाणी हा पूर्ण कार्यक्रम लाईव्ह दाखवण्याचा निर्णय शिवसेना पक्षाच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे पदाधिकारी सक्रिय असतील, काम करतील आणि त्याच्या पुढे जाऊन आपल्याकडे जे 846 ग्रामपंचायती आहेत त्या 846 ग्रामपंचायतीमध्ये देखील जी ग्रामदेवतेची मंदिरं आहेत त्या मंदिरांमध्ये हा उत्सव साजरा करण्यात येईल. त्या सगळ्या ग्राम मंदिरांना विद्युत रोषणाई ही प्रशासनाच्या मार्फत करण्यात येईल. त्याला निधी पालकमंत्री या नात्यानं मी उपलब्ध करून देईल आणि 22 तारखेला त्या प्रत्येक गावाच्या देवळामध्ये जे गाव प्रमुख असतात, जे त्या देवळांचे प्रमुख असतात, त्या सगळ्यांना मी विनंती करणार आहे की हा महोत्सव, हा उत्सव त्याने प्रत्येक ग्राम देवळामध्ये साजरा करावा, कारण शेवटी राम मंदिर होणं ही आपल्या सगळ्यांची अस्मिता आहे आणि या उत्सवाला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सामील करून घ्यावं. हा जो लोकार्पण सोहळा आहे तो सकाळी असल्यामुळं जाहीररित्या आपल्याला काही तो दाखवता येणार नाही, पण ज्या ठिकाणी नाट्यगृह आहे, ज्या ठिकाणी सभागृह आहे, ज्या ठिकाणी LED आम्ही लावू शकतो त्या ठिकाणी हा लोकार्पण सोहळा जास्तीत जास्त लोकांना बघता यावा यासाठी आपण करतोय.
सन 2024 साली होणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदारांनी एक वेळ मनसेला संधी देऊन पाहावं असं आवाहन प्रवक्ते योगेश चिले यांनी केलं आहे.
येणाऱ्या 2024ला महाराष्ट्राचा मूड संपूर्णपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला समर्थन देण्याचा आहे आणि निवडणुकांमध्ये तुम्ही बघाल या गोष्टी.
कशा पद्धतीने आपण घेताय याला?
आम्ही दरवर्षीच निवडणुका खरं तर गांभीर्याने घेतो आणि आमच्या निवडणुकांचा विषय हा कधीही जातपात धर्म नसतो, हे तुम्ही बघितलं असेल गेल्या अनेक वर्षात. आमच्या निवडणुकीचा विषय हा नेहमी महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राची प्रगती हाच असतो. या वर्षीच्या निवडणुका सुद्धा 2024च्या या महाराष्ट्राच्या विकासावरतीच लढवल्या जातील.
मनसेचे राज्यस्तरीय प्रवक्ते योगेश चिले रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी विविध विषयांवर KTV जवळ संवाद साधला.
मध्ये मनसे निवडणूक लढणार असं समजलेलं आहे, नेमकं काय
पहिल्यांदाच आपण विधान परिषदेची निवडणूक लढवतोय आणि उत्तम प्रतिसाद आहे लोकांचा आपल्याला. खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कोकणामध्ये पदवीधरांची नोंदणी केलेली आहे. इतर पक्षांपेक्षा नोंदणी अर्थातच जास्त केलेली आहे आपण आणि आम्हाला अपेक्षा आहे की यावेळी आमचा विधान परिषदेवरती पदवीधरमधून एक आमदार जाईल.
काय असेल तुमचा रेशो? या पदवीधर सामोरं जाताना तुमचं काय असेल, रूपरेषा काय असेल?
आमचं रूपरेषापेक्षा मी एवढंच सांगेल की जी व्यक्ती गेले 2 टर्म आमदार आहे विधान परिषदेवरती कोकण पदवीधरमधून, त्या व्यक्तीचं नाव सुद्धा लोकांना माहिती नाही. याच्यासारखं दुर्दैव आहे. कोकणामध्ये फिरलेच नाहीत, कोकणातल्या पदवीधरांचा प्रश्न कधी त्यांनी मांडला नाही. आम्ही जो उमेदवार देऊ तो सुशिक्षित असेल, त्याची पार्श्वभूमी शैक्षणिक असेल, इतकं आम्ही तुम्हाला विश्वासाने सांगतो. बाकी उमेदवार माननीय राजसाहेब जाहीर करतील लवकरच.
मनसेचे प्रवक्ते म्हणून कोकणवासियांना पदवीधरांना आपण काय आवाहन करू इच्छितो?
मनसेचा प्रवक्ता म्हणून मी कोकणवासियांना इतकंच सांगेल की अशा व्यक्तीला अजिबात यापुढे थारा देऊ नका ज्याने गेले 12 वर्ष तुमचा प्रश्न विधान परिषदेमध्ये मांडलाच नाही, ज्याने तुमचे प्रश्न समजून घेण्यासाठी तो कधी तुमच्या दारातच आला नाही. अशा व्यक्तीला निवडून द्या ज्याची पार्श्वभूमी, जो स्वतः सुशिक्षित आहे, ग्रॅज्युएट आहे, ज्याची पार्श्वभूमी शैक्षणिक आहे, अशा व्यक्तीला निवडून दिलं तर तुमचे जे प्रश्न विधान परिषदेमध्ये मांडून ते पूर्ण करून घ्यायचे आहेत, ती व्यक्ती ते प्रश्न उत्तमरित्या मांडू शकते.
महाराष्ट्रासारख्या मराठी राज्यातच दुकानावरील पाट्या मराठीत लावा असं सांगावं लागतं ही बाब दुर्दैवाची आहे असं योगेश चिले KTV जवळ बोलताना म्हणाले आणि मराठी पाट्यांबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली.
महाराष्ट्र हे मराठी माणसाचं राज्य असतानाही मराठीत पाठ्या लावाय सांगायला लागतात तुम्हाला, हे दुर्दैवाने तुम्हाला वाटतं?
100% हे दुर्दैव आहे. ज्यावेळी भाषावर प्रांतरचना 1960ला झाली आणि त्या भाषावर प्रांतरचनेनुसार या राज्याची निर्मिती झालेली आहे, त्यावेळी इथे सांगणं आवश्यकच नव्हतं की तुम्ही मराठी पाठ्या लावायच्या, त्या तुम्हाला लावायच्याच आहेत. परंतु त्याच्यासाठी 2008ला एक अधिनियम बनवावा लागला, 2018ला त्याच्यामध्ये अजून तो त्याची अंमलबजावणी होत नव्हती म्हणून त्याच्या संशोधन करून अजून 2 गोष्टी त्याच्यामध्ये पुन्हा ॲड करण्यात आल्या.
त्यानंतर व्यापारी हायकोर्टात गेले, तिथे त्यांना फटकार पडली, दंड बसला. सुप्रीम कोर्टामध्ये गेले, तिथे त्यांना दंड बसला, फटकार पडली. हे सगळं होऊन सुद्धा आजही दुर्दैवाने काही दुकानदारांना असं वाटतं आपण मराठी पाट्या नाही केल्या तरी चालतील. त्यांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जिथे हात जोडायचे ते हात जोडून आमचे झालेले आहेत. आता प्रशासन तुमच्यावरती कारवाई करेलच. प्रशासनाकडून ती कारवाई झाली नाही तर आमच्या कारवाईसाठी तुम्ही तयार राहा.
मनसेचे प्रवक्ते योगेश चिले यांनी विविध विषयांवर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना मनमोकळेपणाने उत्तरं दिली.
4-5 महिन्यांनी लोकसभा आणि 5-6 महिन्यांनी विधानसभा, मुद्दे काय असतील आपल्या लोकांसमोर जाताना?
मुद्दा आमचा प्रत्येक निवडणुकीला एकच असतो, महाराष्ट्राचा विकास. आम्ही दुसरे कोणतेही मुद्दे घेत नाही. त्याच्यामुळे आमच्यासाठी विकास, विकास आणि विकास याच्याशिवाय दुसरे कोणतेही मुद्दे आमच्या समोर नसतात.
शिंदे फडणवीस पवार सरकारकडे आपण कसे पाहता?
नाही, हे सगळं जे काही आता महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ही महाराष्ट्राच्या राजकीय एकूणच जे वातावरण आहे त्याची अधोगती सध्या सुरू आहे. अजून किती खाली आपण पडणार आहोत हे फक्त बघायचं आहे. आम्ही त्रयस्थ म्हणून तटस्थपणे ह्या सगळ्या गोष्टींकडे सध्या बघतोय. ह्या चिखलामध्ये आम्हाला उतरायचं नाही म्हणून आम्ही कोणाशी ना युती करत ना आघाडी करत.
राज ठाकरेंच्या सभेला प्रचंड गर्दी होते, पण त्या मतात रूपांतर का होत नाही याचं आपण कारण शोधलं का?
याचा विचार आता लोकांनी करायचा आहे. सर्व लोक ज्यावेळी कोणताही प्रश्न सत्ताधाऱ्यांकडून सुटत नाही त्यावेळी शेवटी माननीय राजसाहेबांच्या शिवतीर्थावरती येतात आणि त्यानंतर त्यांचा प्रश्न सोडवला जातो. त्याच माणसाचे जर पक्षाला आपण सत्तेमध्ये बसवलं तर सत्ताधाऱ्यांकडून जो अपेक्षाभंग आज होतोय तो होणार नाही.
मराठा आरक्षणामध्ये मनसेने उडी घेऊन याचा आपल्याला आदेश आहे, मग ते नेमकं कारण शोधलं का आपण?
मी तुम्हाला पुन्हा पुन्हा एक गोष्ट सांगितली की आम्ही जातपात धर्म याच्यावर राजकारण करत नाही. आमचं संपूर्ण राजकारण हे महाराष्ट्राच्या विकासावरती असतं. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट की माननीय राजसाहेबांनी मराठा आंदोलक जे आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या त्यांच्या ते उपोषणाला ते बसले होते त्या व्यासपीठावर जाऊन सत्य परिस्थिती सांगितलेली आहे. इतकं सत्य सांगितल्यानंतर ते सुद्धा लोकांचा रोष पत्करून ते तिथे एकमेव राजकारणी आहेत ज्यांनी जे खरं आहे ते सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा त्या चिखलामध्ये उडी घेणे साहेबांना योग्य वाटलं नाही म्हणून आम्ही थांबलो या विषयामध्ये.
महाराष्ट्राचं मूळ पाहता उद्धव ठाकरे राज ठाकरे पुन्हा एकत्र यावं असं प्रवक्ते म्हणून तुम्हाला वाटते?
3 वेळा आम्ही प्रयत्न केले आमच्याकडून. आता प्रयत्न उद्धव ठाकरेंकडून झाला तर नक्की विचार केला जाईल.
काय वाटते, हे दोघं एकत्र आले तर देश महाराष्ट्राचं चित्र वेगळं असेल?
चित्र नक्की वेगळं असेल, परंतु दोन वेगळे राजकीय पक्ष आहेत, दोन वेगळ्या विचारधारा आहेत आणि एका विचारधारेने सातत्याने प्रयत्न केलेला आहे. आता वेळ आहे समोरून प्रयत्न करण्याचे.
महिलांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन खासदार सुनील तटकरे यांनी केलं आहे.
लेक लाडकी अभियान एक महाराष्ट्रामध्ये नव्याने त्या ठिकाणी सुरू झालं. त्याचबरोबर ती महिला बचत गटाच्या मार्फत मोठ्या प्रमाणावरची पर्यटनावरती आधारित असलेल्या अनेक गोष्टींची चळवळ आपल्याला या तालुक्यामध्ये उभी करता येऊ शकते. पण जमलेल्या माझ्या सर्वच महिला भगिनींना, आमच्या पक्षाच्या महिला भगिनींबरोबर इथल्या सरपंच असतील, इथले सगळे पदाधिकारी असतील, यांना सुद्धा माझी विनंती आहे की या सगळ्या महिलांच्या वेगवेगळ्या योजनांचा फायदा घेण्याचा आपण प्रयत्न केला तर या तालुक्यातल्या बेरोजगारीचं निर्मूलन करण्यासाठी आणि पर्यटनावरती आधारित असलेल्या अनेक गोष्टीची निर्मिती करण्यासाठी आपल्याला त्याच्यातून चालना मिळू शकते. कधी पाहिलं तर दापोलीला येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती राहते, श्रीवर्धनच्या परिसरामध्ये राहते, अलिबागला राहते, काशीच्या परिसरामध्ये राहते. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा पर्यटकांचा ओघ कसा वाढेल त्याचा आमच्या सर्वांचाच प्रयत्न त्या ठिकाणी त्यानिमित्ताने राहील. अशा वेळेला हे पंतप्रधान ग्राम सडक योजनेचं कामं झाल्याच्या नंतर ग्रामीण भागातल्या अर्थव्यवस्थेला सुद्धा त्याच्यातून चालना त्या ठिकाणी मिळू शकेल.
दापोली विधानसभा मतदारसंघातील पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत विविध रस्त्यांच्या कामांचा भूमिपूजन सोहळा खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पार पडला. दापोली तालुका हा पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा तालुका असल्यानं येथील पर्यटनाला चालना देण्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत, असं खासदार सुनील तटकरे म्हणाले.
दापोली तालुका हा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. त्यामुळे या तालुक्यावरती पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराला खूप मोठ्या प्रमाणावरती संधी मिळू शकते. निसर्गरम्य असलेला हा सगळा समुद्र किनारा आणि त्या सगळ्या परिसरामध्ये असलेली आपली प्राचीन पुरातन पद्धतीची मंदिरं, याकूब बाबाचा दर्गा, कड्यावरचा गणपती अशी अन्य ठिकाणं या दोन्ही तालुक्यांमध्ये आहेत की ती जर काय पूर्णपणाने विकसित झाली तर येणाऱ्या पर्यटकांना किमान 2-3 दिवस त्यांनी मुक्काम केला तर त्यांना अनेक काही गोष्टी पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळे सरकारकडून त्यावेळेला अदिती राज्यमंत्री असताना कामं मंजूर केली होती, मध्ये थोडीशी स्थगिती मिळाली. सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय अजितदादांच्या नेतृत्वाखाली घेतला. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या सर्वांनीच आम्ही केलेली विनंती मान्य केली आणि त्या स्थगित केलेल्या कामाची स्थगिती उठवली आणि आता ती कामंसुद्धा लवकरात लवकर सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. या तालुक्याला मोठ्या प्रमाणावरती पोटेन्शियल आहे. रोजगाराच्या निर्मितीच्यासाठी पर्यटनावरती आधारित असलेल्या अनेक गोष्टी आपल्याला करता येऊ शकतील, पण या पायाभूत सुविधांची जर काय निर्मिती आपण चांगली करू शकलो तर त्याचा फायदा अतिशय चांगला होऊ शकतो.
याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संसदेमध्ये सुद्धा काम करत असताना आपले वेगवेगळे प्रश्न कसे सोडवता येतील याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करतो. NDAमध्ये आम्ही सहभागी झालो, त्याच्यामुळे आज सागरमाला योजनेअंतर्गत आपली जी काही समुद्रकिनाऱ्यावरची मच्छीमारांची बंदरं आहेत त्याच्या विकसित करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी मिळाला. हरणे पाजपंढरीचं अतिशय मोठं एक बंदर आहे की ज्या ठिकाणी मच्छीमाराचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती होतं, त्या अत्याधुनिक बंदराला आपण त्या ठिकाणी मान्यता मिळवली. काल परवास गेल्या आठवड्यात अजितदादांच्याकडे बैठक झाली. एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी सागरी महामार्गाचं स्वप्न पाहिलेलं होतं, तो रस्ता बरेच काळ रखडलेला होता. त्या रस्त्याच्या कामाला सुद्धा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने गती द्यायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या होत्या. रेवस करंजा पूल आणि बागबांडला बाणकोट खाडीवरचा पूल, त्याच्या उंचीच्या बाबतीमध्ये काय हरकत घेतली गेली होती, पण गेल्याच आठवड्यात एक बैठक दादांकडे घेतली आणि मेरीटाईम बोर्डाची NOC मिळवली आणि येत्या 15-20 दिवसामध्ये त्याची सुद्धा निविदा निघतील आणि कोकणातला जाणारा महत्त्वाचा रस्ता जर काय त्या ठिकाणी पूर्णत्वास गेला, या तालुक्यातल्या पर्यटनाला प्रचंड प्रमाणावरती चालना त्या ठिकाणी मिळू शकेल.
अर्थमंत्री असताना आपण अर्थसंकल्पात कोकण विकासाला झुकतं माप दिलं होतं असं खासदार सुनील तटकरे म्हणाले आणि त्यावेळेचा किस्सा सांगितला.
मी 2009 सालामध्ये ज्यावेळेला चौथ्यांदा विधानसभेवरती निवडून गेलो श्रीवर्धन मतदारसंघातून पहिल्यांदा, त्यावेळेला मी राज्याचा अर्थमंत्री झालो. या राज्याचा 50वा म्हणजे सुवर्ण महोत्सवी अर्थसंकल्प सादर करण्याचं भाग्य मला मिळालं आणि कोकणाला यापूर्वी मुख्यमंत्रीपद मिळालं बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या रूपाने, मनोहर जोशी सरांच्या रूपाने, नारायणराव राणेंच्या रूपाने, परंतु अर्थमंत्रीपद राज्यातलं कोकणाला कधी मिळालं नव्हतं. चिंतामणराव देशमुखांना केंद्रामध्ये अर्थमंत्रीपद मिळालं, पण माझ्या आयुष्यामध्ये मला संधी मिळाली की राज्याचा अर्थमंत्रीपद भूषवावं आणि राज्याचा सुवर्ण महोत्सवी अर्थसंकल्प सादर करावा. त्याला प्रचंड प्रमाणावरती निधी मी कोकणासाठी उपलब्ध करून दिला. विरोधकांनी माझ्यावरती टीका केली की हा अर्थसंकल्प राज्याचा नाही, हा अर्थसंकल्प कोकणातल्या फक्त 3 जिल्ह्याचा आहे. 3 जिल्हे नजरेसमोर ठेवून अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला असे विरोधी पक्षाच्या बाकावरती बसलेल्या सर्वच आमदारांनी त्यावेळेला माझ्यावरती टीका करत असताना बोललं गेलं. पण माझा या गोष्टीचं समाधान वाटतं की 49 वर्षामध्ये कोकणाला जे मिळालं नाही ते अर्थसंकल्पामध्ये देण्याचं काम कोकणातला कार्यकर्ता म्हणून मला करता आलं, याचं मनस्वीपणाचं समाधान निश्चितपणाने वाटतंय.
झारखंड येथील काँग्रेसचे खासदार धीरज शाहू यांच्याकडे सापडलेल्या करोडो रुपयांच्या रोकडमुळे रत्नागिरी इथं भाजपने त्यांच्या विरोधात निषेध आंदोलन केलं.
भारतीय जनता पार्टीचा वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय.
भारतीय जनता पार्टीचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद, धीरज साहू मुर्दाबाद, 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 धीरज साहू मुर्दाबाद.
महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष सुजाता साळवी यांनी काँग्रेसचे खासदार आणि काँग्रेसवर जबरदस्त प्रहार केला.
सुजाता साळवी, जिल्हाध्यक्ष, महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी, रत्नागिरी दक्षिण. आज आम्ही या ठिकाणी जे आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनाचं नेतृत्व अखंड महाराष्ट्रभर आणि देशभर म्हटलं तरी चालेल, महिला मोर्चाला ह्या आंदोलनाचं प्रतिनिधित्व करायला दिलेलं आहे. आज आम्ही अशा एका काँग्रेसच्या भ्रष्ट नेत्याच्या विरोधात निषेध नोंदवण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलोय. आजपर्यंत विरोधक विचारत होते की ब्लॅक मनी गेला कुठे, ब्लॅक मनी गेला कुठे? पण मला वाटतंय की विरोधकांना घरचा आहेर मिळालेला आहे. ब्लॅक मनी नेमका कुठे आहे त्याचं त्यांना योग्य उत्तर मिळालेलं आहे आणि जनतेला कळलेलं आहे की काँग्रेस पार्टी किती भ्रष्ट आहे. आज गॅरंटी हे नाव जर घेतलं गेलं तर त्याच्या समोर डोळ्यासमोर फक्त मोदीजी हे उभे राहतात. जनतेला कळलेलं आहे की भारतीय जनता पार्टी म्हणजे मोदीजी म्हणजे किती गॅरंटी आहे, कारण ती नसती तर आज थम्पिंग मेजॉरिटीमध्ये आम्ही 3 राज्यामध्ये नक्कीच आमचं जे यश संपादन केलेलं आहे ते आज आम्ही विरोधकांनाही दाखवून दिलेलं आहे आणि जनतेच्या मनातही आम्ही आज एक चांगली प्रतिमा निर्माण केलेली आहे. गॅरंटी काय असते ती दाखवून दिलेली आहे आणि आज काँग्रेसचा हा भ्रष्ट चेहरा ह्या साहूने दाखवून दिलेला आहे जनतेला आणि हा निषेध, हा एल्गार आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात महिला मोर्चाच्या प्रत्येक भगिनीने केलेला आहे आणि ह्याचा आवाज दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही महिलांनी केलेलं आहे.
या प्रसंगी माजी आमदार बाळ माने, वर्षा ढेकणे, राजन फाळके, विक्रम जैन, योगेश हळदवणेकर, शिवानी सावंत आदी भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
काँग्रेस गोलमाल, काँग्रेस हटाओ, काँग्रेस हटाओ, काँग्रेस हटाओ, काँग्रेस पार्टी चोर है.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. 22 जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांनी गुढी उभारून स्वागत करावं, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केलं आवाहन. 2024 साली होणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदारांनी एक वेळ मनसेला संधी देऊन पाहावं, प्रवक्ते योगेश शिले यांचं प्रतिपादन. महिलांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, खासदार सुनील तटकरे यांनी केलं आवाहन. आणि काँग्रेसचे भ्रष्ट खासदार धीरज शाहू यांच्या विरोधात रत्नागिरी इथं भाजपतर्फे करण्यात आलं आंदोलन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.